आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेवक नगरातून 5 जनावरे पोलिसांकडून जप्त. परभणी शहरातील नानापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सेवक नगरातून शुक्रवार रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास एका पथकाने 5 जिवंत बैल ताब्यात घेतले व गोवंशाचे मांसही जप्त केले. नानापेठ पोलिसांना या भागात गोवंशाची कत्तल होत असल्याची माहिती मिळाल्याबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाडे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, नानापेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कदम यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सेवक नगरात छापा टाकला व 5 बैल ताब्यात घेतले. काही मांस देखील जप्त करण्यात आले. या प्रकरणी नानापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिंतूर तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेला हरताळ. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंमलबजावणीत जिंतूर तालुक्यात गंभीर ढसाळपणा समोर आला आहे. तालुक्यातील अनेक ग्रामविकास अधिकाऱ्यांनी सर्वेक्षणाची जबाबदारी पार पाडलेली नसल्यामुळे अनेक गरजू कुटुंबे घरकुलाच्या लाभापासून वंचित राहण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या योजनेअंतर्गत 1 मे ते 15 मे या कालावधीत गावागावातील कुटुंबाचे सर्वेक्षण करून कोणतेही पात्र व्यक्ती घरकुल योजनेपासून वंचित राहू नये असा शासनाचा स्पष्ट आदेश होता. परंतु प्रत्यक्षात अनेक ग्रामसेवकांनी या आदेशाची अंमलबजावणी केलीच नाही. आषाढी एकादशीनिमित्त योगानंद शाळेच्या वतीने दिंडी. उद्या आषाढी एकादशी आहे. त्या निमित्ताने आज दिनांक 5 जुलै शनिवार रोजी परभणी शहरातील योगानंद प्राथमिक विद्यालयाच्या वतीने भव्य दिंडी काढण्यात आली. ही दिंडी वांगी रोडवरील मातोश्री नगर येथून काढत पुढे साईबाबा नगर, करीमनगर, सरगम कॉलनी, सागर कॉलनी, अंबिका नगर, हडको मार्गे काढून योगानंद शाळेत याचा समारोप करण्यात आला. आज काढण्यात आलेल्या दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकऱ्यांची वेशभूषा करून आपला सहभाग नोंदविला होता. या दिंडीमध्ये लहान चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्माईची वेशभूषा परिधान केली होती. तसेच भगवे झेंडे, लेझिम, फुगडी खेळत दिंडीचा आनंद घेतला. यासाठी योगानंद प्राथमिक विद्यालयाच्या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. अवैध वाळूची वाहतूक करणारा टेम्पो पोलिसांच्या ताब्यात. जिंतूर तालुक्यातून नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून ती टेम्पोद्वारे वाहतूक करीत असताना अधीक्षकांच्या विशेष पथकाने 4 जुलै शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास गणेशनगर तांडा येथे पकडण्यात आले. या प्रकरणी टेम्पो चालक मालक विरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अर्जुन धनाजी टरके यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की पोलीस कर्मचारी पोतदार, जाधव, आगाशे हे अवैध धंदे चालकावर कारवाई करण्यासाठी जिंतूर तालुक्यात आले असता त्यांना माहिती मिळाली की जिंतूर तालुक्यातील इटोली येथून 2 बरास वाळू भरून टेम्पो क्रमांक MH 12 TV 1745 हा भरून येलदरीकडून निघाला आहे. त्यावरून पोलीस कर्मचारी हे पाळत ठेवून उभे राहिले असते. त्यांना वाळूने भरलेला छोटा टिप्पर भरधाव वेगाने जाताना दिसला. पोलिसांनी त्यास थांबविण्याचा इशारा केला असता तो गणेशनगर तांडा येथे थांबला. टेम्पोमधील वाळूबाबत चालकाला विचारले असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिल्याने पोलिसांना संशय आला की सदरची वाळू अवैधरित्या वाहतूक होत आहे. याबाबत टेम्पो चालक किरण प्रभाकर कांदे, मालक सुरेश शेषराव मुळे यांच्याविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाखेड शहरात कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट धारकाविरुद्ध कारवाई. गंगाखेड शहरातील रस्त्यावर फटाक्यासारख्या कर्णकर्कश आवाज करत धावणाऱ्या बुलेटचा रुबाब आणि कारच्या काचावरील काळ्या फिल्म कारवाई करण्यात आली. गंगाखेड पोलिसांच्या वाहतूक शाखेच्या पथकाने आज दिनांक 5 जुलै शनिवार रोजी सकाळपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात ही विशेष मोहीम राबवली होती. गंगाखेड शहरातील रस्त्यावर फटाक्यासारख्या कर्णकर्कश आवाज करत धावणाऱ्या बुलेटच्या आवाजामुळे आजारी, वयोवृद्ध नागरिक व महिला, बालकांना त्रास होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. या तक्रारीची दखल घेत वाहतूक शाखेने आज दिनांक 5 जुलै शनिवार रोजी विशेष मोहीम अंतर्गत कर्णकर्कश आवाज करणाऱ्या 7 बुलेटचे सायलेन्सर काढून जप्त करत त्या जागी मूळ कंपनीचे सायलेन्सर बसविण्याच्या सूचना संबंधित बुलेट मालकांना देऊन मूळ सायलेन्सर बसविल्यानंतरच मालकांना बुलेट परत देण्यात आली. याचप्रमाणे कारच्या काचेवरील काळी फिल्मही फाडून टाकण्यात आली. ही मोहीम वाहतूक शाखेचे प्रमुख सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वैजनाथ आदोळे, पोलीस शिपाई प्रशांत वाहुडे, सुनील मामिलवाड, ज्ञानोबा गव्हाणे आदींनी प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली. या कारवाईमुळे फटाका आवाज करणाऱ्या व पटियाला सायलेन्सर बसविणाऱ्या बुलेट धारकावर खळबळ उडाली आहे. जिंतूर बसस्थानक बनले समस्यांचे माहेरघर.
जिंतूर बस स्थानकावर प्रवाशांसाठी कसलीही सुविधा नसल्याने जिंतूर बसस्थानक आता समस्यांचे माहेरघर बनले असून याचा त्रास मात्र प्रवाशांना सहन करावा लागत आहे. जिंतूर बसस्थानकावरील असुविधांना पाहून संबंधित अधिकारी याकडे ना पाहिल्यासारखे करतात. बसस्थानक परिसरात लाईट नाही. बसस्थानकाच्या इमारतीत आतील भागात छताला 6 लाईट लागलेले असले तरी हे गेल्या अनेक दिवसापासून बंद अवस्थेत आहे. छताच्या बाहेरील बाजूस दोन कोपऱ्याला 2 लाईट असून यापैकी एक सुरू आहे, एक बंद आहे. यामुळे बसस्थानकावर पूर्ण अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. या अंधाराचा युगलप्रेमी व चोरटे पूर्णपणे फायदा घेत आहे. या सर्व बाबी संबंधित अधिकारी बघूनही पूर्णपणे डोळेझाक करत आहे. वाहतूक नियंत्रकाचे पत्र. जिंतूर बसस्थानकावर ड्युटी करणारे वाहतूक नियंत्रक संदीप भांबळे यांनी आज दिनांक 5 जुलै शनिवार रोजी आगार प्रमुख यांना एक पत्र लेखी स्वरूपात दिले. बसस्थानकावर पसरलेल्या अंधाराबाबत अनेक वेळा तोंडी सांगूनही कोणी दखल घेत नसल्याने आज आपण लेखी पत्र देत असल्याचे भांबळे यांनी आपल्या पत्रात म्हणतात की बसस्थानकावरील लाईट त्वरित सुरू करण्यात यावी. या अंधारामुळे एखादी अनुचित घटना घडण्याची भांबळे यांनी आपल्या पत्रात व्यक्त केला आहे. आता या पत्रकाची दखल कधी व कशी घेतली जाते याचे उत्तर आता वेळीच मिळेल. पिण्याचा पाणी नाही. जिंतूर बसस्थानकावर प्रवाशांना पिण्यासाठी पाणीच उपलब्ध नाही. त्यामुळे प्रवाशांना येथून तहानलेल्या अवस्थेचे परतावे लागत आहे. ब्रिजगोपाल तोष्णीवाल हे एप्रिल व मे या 2 महिन्याच्या काळात उन्हाळ्यात स्वतः खर्च करून बसस्थानकावर पाणपोई सुरू करतात. या 2 महिन्यात प्रवाशांना पाणी पिण्यासाठी उपलब्ध असतो. यानंतर 10 महिने बसस्थानकावर पाणीच नाही. वाल्मिकेश्वर विद्यालयात एकादशीनिमित्त शालेय दिंडी सोहळा. सेलू तालुक्यातील बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साडेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक SD Bhokare यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 5 जुलै शनिवार रोजी आषाढी एकादशीनिमित्त भगवान पांडुरंग व माता रुक्मिणी यांच्या वेशभूषेत व वारकरी वेशभूषेत शालेय विद्यार्थ्यांनी गावातील मुख्य रस्त्यावरून पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी भगवान श्रीहरी पांडुरंग व माता रुक्मिणी यांच्या वेशभूषेत व वारकरी वेशभूषेत गावातील मुख्य रस्त्यावरून टाळ मृदंगाच्या व हरिनामाच्या जयघोषात विविध अभंग गवळणी गायल्या. हा दिंडी सोहळा बालूर येथील विठ्ठल रुक्माई मंदिरात अभंग गाऊन व पसायदानाने विसर्जित करण्यात आला. दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी SA Mahadik, SR Sonawane, GM Kawade, VN Bonde, BV Budhwant, MS Giri, DR Naik Navare, RB Rathod, Kailas Raut, Baliram Shembade यांनी परिश्रम घेतले. जॉर्डन येथे होणाऱ्या महा एक्स्पोसाठी शेख अझीम यांची निवड. सेलू तालुक्यातील बालूर येथील शेख अब्दुल रशीद मामू यांचे चिरंजीव शेख असीम यांची जॉर्डन येथे दिनांक 10 जुलै ते 10 जुलै 2 दिवसीय होणाऱ्या अरब फार्मा महा एक्स्पोसाठी रोड्स फार्मा टेक्नॉलॉजी कंपनी मुंबईकडून त्यांची निवड झाली आहे. जागतिक स्तरावर हा महा एक्स्पो होणार आहे. या निवडीबद्दल सेलू शहरातील साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, दत्तराव आंधळे, राजेंद्र तोष्णीवाल, संजय साडेगावकर, हनुमान मुंदडा, अब्दुल रौफ, पठाण निसार खान, गुलाब सोनवणे, इस्माईल अन्सारी, अमोल कलाल, अनवर खान, डॉक्टर सय्यद शोएब, शेख मुंतजीब यांच्यासह आदींच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.